खिलार कोणाचे आहे?
हे आमच्या घरचे जे आहे ते खरी सांगा.
Akash Suryavanshi YouTube channel.
इथं थांब. नमस्कार मित्रांनो, Akash Suryavanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. अं, तालुका परभणी, जिल्हा प- परभणीचा आहे मित्रांनो. परभणीचा हा खंडोबा बैल बाजार आहे. या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे बैल येतात मित्रांनो, शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे. अं, क- शेतकऱ्याचे पण खूप चांगले या बा- या बारीला या बारीत मित्रांनो या हप्त्यामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर मागलच्या दोन तीन हप्त्यापासून मित्रांनो जसं बाजार बैल बाजार भरत नव्हता, तर या हप्त्यामध्ये खूप चांगला ब- बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला या बाजाराच्या म- बैलाची काय किंमत आहे, अं, किंमत आहे काय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याचे बैल दाखवतो, व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत, व्यापाऱ्याचे पण बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. अं, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर तुम्हाला संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे बैल शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल आलेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला बैलाची काय किंमत आहे अं, दाखवण्याचा प्रयत्न करतो. सुरुवात आहे तुम्हाला शेतकऱ्याचे बैल दाखवतो, नंतर व्यापाऱ्याचे पण खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. कोणा जोड आहे हो? तुमचा आहे का? तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्या जोड आहे. तर दाती कसे आहेत हो?
जाते आलीत नेमकी.
दाती आलेत का? दाती आलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. अंगात पण हाईटला पण एकच एकसारखा जोड आहे. तर बाबा गाव कोणतं आहे तुमचं?
कारेगाव. कारेगाव.
कारेगावचे आहेत का? तर किंमत काय ठेवली बैलाची या?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी फुल.
कामाची फुल गॅरंटी आहे मित्रांनो. दाती आलेले आहेत. तर जोड पाहू शकता तुम्ही, समोर आहे तुमच्या, एकच नंबर आहे. तर फोन नंबर सांगता का तुमचा?
हो, नव्याण्णव साठ झिरो तीन चाळीस साठ.
नव्याण्णव साठ झिरो तीन चाळीस साठ. मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शांत आहेत ना बाबा हे?
हो, शांत आहे.
एकदम शांत आहेत.
घरी नेऊन लावून पैसे.
तर अं, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याचे बैल दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी पण शेतकऱ्याचा खूप चांगला क्वालिटीचा जोड आलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही, हाईटला पण एकसारखा आहे, अंगात पण एकसारखा आहे. तर पाहू शकता तुम्ही, अं, एकच नंबर जोड आहे. तर दाती कसे आहेत हो हे?
दाती दाती आलेली आहेत.
दाती आलेत का मित्रांनो?
हो.
दाती आलेले आहे, जोड एकसारखा आहे, हाईटला पण एकसारखा आहे. तर अं, काय किंमत ठेवली व्हायची?
एकदा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. तर कामाची संपूर्ण गॅरंटी?
संपूर्ण गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
धारणगाव.
धारणगाव का?
हो.
तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर तीस पन्नास सत्तेचाळीस बावन्न.
हां हां किंमत काय म्हणली?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना?
होईन होईल.
कमी जास्त होईल. तर शेवट कितीपर्यंत द्यायचे तुम्हाला हे?
भरतीला द्यायचं.
भरतीला का?
हो.
तर मित्र मित्रांनो भरतीपर्यंत द्यायचे आहे, एक लाखापर्यंत देणार आहे. तर मागाल छोडीमध्ये कमेंट केली होती, शेतकऱ्याच्या बैलाची किंमत योग्य किंमत सांगा, म्हणजे आम्हाला पण फोन लाव लावता येते. तर नंबर दिलेले आहे मित्रांनो, एक लाख दहा हजार किंमत सांगलेली आहे. अं, काका स- सांगायला तर एक लाखापर्यंत देणार आहेत. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. गाव कोणतं म्हणले तुमचं?
धारणगाव.
धारणगावचे शेतकऱ्या जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
या ठिकाणी मी खूप खूप चांगला क्वालिटी जोड आलेला आहे मित्रांनो. गोरे आहेत, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. अंगात पण हाईटला पण एकसारखे आहेत. काय किंमत ठेवली व्हायची?
नव्वद.
नव्वद हजार रुपये किंमत ठेवली. आणि दाती कशी आहेत?
दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन आहे. कामाची गॅरंटी मित्रांनो, कामाची प- पक्की गॅरंटी आहे.
पक्की.
तर किंमत अं, योग्य किंमत सांगा, म्हणजे कितीपर्यंत द्यायची तुम्हाला?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजारपर्यंत देणार मित्रांनो. नव्वद हजार किंमत सांगलेली आहे, पंच्याऐंशी हजार हजारपर्यंत दे- देतो म्हणाल. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना? तर मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
सावंगी.
सांगी का? सांगीचे आहेत मित्रांनो. तर शेतकऱ्याचा जोड आहे, किंमत अं, कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
धडक मारली तर लाख रुपये पूर्ण तास.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये गंगाधर बोबडे यांच्या दावण आलेली आहे. यांच्या दावणीला खिल्लार बैल खूप चांगले असतात मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तर अं, आमचा परभणी खंडोबा बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे समोर तुम्ही पाहता गंगाधर बोबडे यांच्या दावण आहे मित्रांनो.
गरीब आहेत म्हणा.
अं, तर या ठिकाणी यांच्या दावणीला मित्रांनो खिल्लार बैल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. ते हे एकलं आहे का? याचं काय किंमत म्हणली? पस्तीस हजार किंमत सांगायला. तर दाती कशी आहेत
ते अवधच आहे, ते आले दाताला.
मित्रांनो? अवजातामध्ये गोर आहे. तर याची योग्य किंमत सांगा, कितीपर्यंत द्यायची तुम्हाला?
पस्तीस सांगायला हो, तर येऊ हिशोबाने घ्या, कमी कमी करू.
कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, सौद्यामध्ये बसल्या किंमत थोडी कमी जास्त होईल. या हे जोड आहे मित्रांनो, जोड पाहू शकता. दाती आलीच नाही? दाती आलेले आहेत. तर खिल्लार जोड आहे. शांत आहेत ना एकदम? शांत आहेत ना? किंमत काय सांगली याची? पंच्याऐंशी हजार किंमत सांगा. कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी. संपूर्ण कामाला लावलेली आहेत ना? संपूर्ण कामाला लावलेली आहेत मित्रांनो. दाती आलेले आहेत. अं, जोड जोड पाहू शकता. अंगात पण ख- खांद्याला पण एकसारखा आहे, हाईटला पण एकसारखा आहे. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. एकला आहे का?
हा, ते एक आहे.
याची काय म्हणली किंमत?
त्याचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार मित्रांनो सांगायचे आहेत, सौद्यामध्ये कमी जास्त होईल. अं, सांगा, नाव सांगा तुमचं.
गंगाधर गणपतराव बोबडे.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बावन्न सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
तर आपलं नाव कोणी सांगून आलं आलं तर गिऱ्हाईक कमी जास्त होईल ना किंमत?
कमी जास्त करून देऊ.
तर मित्रांनो, आपलं चॅनलचं नाव सांगा, तर किंमत कमी जास्त होईल. तर हे- हे जो- जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात मित्रांनो. मित्रांनो, ह्या आपल्या खंडोबा बाजारामध्ये खूप अं, चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत. अं, काका, काय सांगली हो जोडी जोडीची किंमत?
ते जे पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर हजार. कामाची गॅरंटी?
त्यामुळे आदत वासर आहेत.
आदत वासर आहेत का? कामाला लावले आहेत कशाला?
सगळ्या रेंगीला आणलेच होते.
रिंगीला आणलेत का? तर मित्रांनो, पाहू शकता आदत वासर आहेत. तर फक्त रिंगीला आणलेले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर काका, गाव कोणतं आहे तुमचं?
वांगी.
वांगीचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस झिरो बारा सत्तर सहा.
हां. तर काका, याची योग्य किंमत म्हणजे योग्य किंमत किती होईल? म्हणजे तुम्हाला ते नाही सांगा, म्हणजे लोकांना ते समजून झाले ना.
देऊ ना कमी रमी करून घरी. सत्तर हजार देऊ.
सत्तर हजारपर्यंत मित्रांनो देणार आहेत. तर शांत आहात ना एकदम? शांत आहात ना?
शांत एकदम, लेकरा बाळा सगळे.
शांत आहेत मित्रांनो. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत. जोड एक अलग अलग आहे, अलग अलग.
अलग अलग आहे.
याची काय किंमत सांगली?
ह्याच्या पन्नास.
पन्नास हजार का? पन्नास हजार रुपये किंमत सांगाल तर कामाची गॅरंटी?
हा, काम
कामाची संपूर्ण गॅरंटी. दाती कशी आहेत?
शेकड जाते हे हे हा, हे जागे आले.
दाती आले का? दाती आलेले आहे मित्रांनो. तर गाव कोणतं आहे तुमचं?
हा, गंगाखेडच्या वडगाव दादरे.
वडगाव दादरी का? तर कमी जास्त किंमत होईल ना?
हम्म. हा, होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस बत्तीस झिरो सहा सोळा सोळा.
नव्याण्णव एकवीस बत्तीस झिरो सहा सोळा. मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय म्हणली किंमत?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार का? दाती कशी आहे याचे?
हे जोडलेले या दोन, हा, दोन बरोबर
जुटलेलं आहे का? हा, कामाची संपूर्ण गॅरंटी. जोड मित्रांनो पाहू शकता, अलग अलग आहे. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायला याची, कमी जास्त होईल सौद्यामध्ये. एकाच गावचे आहेत का?
हो.
तर एकदा पुन्हा नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस बत्तीस झिरो सहा सोळा.
हां मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये. शेतकऱ्याची जोड आहे, अलग अलग बैल आहेत मित्रांनो. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्याची बैल म्हणजे तर संपूर्ण कामाची गॅरंटी असते. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. मित्रांनो मागच्या हप्त्या दोन तीन हप्त्यामध्ये बाजार का जास्त भरत नव्हता. या बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर काय सांगली होईल किंमत?
याची साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. दाती कशी आहेत?
हं, आले जाते.
आदत आली आलेत का दाताला? दाताला आलेले आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी बाबा?
हो.
कामाची गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. शांत आहे ना एकदम?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
खटिंग सायडा.
कटिंग.
कटिंग चारा का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
सांगा घ्या.
ऐंशी दहा एकोणचाळीस
ऐंशी दहा एकोणचाळीस
तीस.
तीस. मित्रांनो सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना? सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याचा बैल आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही व्यापारीची दावण आहे. यांच्या दावणीला खूप चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आज खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. शेतकऱ्याचे पण व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे शेतकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाह पाहत आहेत हे हे संपूर्ण बैल मित्रांनो कंपनीला जाणारे बैल आहेत. तर पाहू शकता तुम्ही त्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून कंपनी जाणारे बैल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. हे संपूर्ण बैल मित्रांनो कंपनी जाणार जाणार आहेत.
भाई से नहीं बोल रहा अभी.
क्या हुआ? तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण बैल आहे, कं कंपनीला जाणारे बैल आहेत. तर तुम्हाला हे खंडोबा बैल बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण बाजाराचे व्हिडिओ आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.